सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा शुक्रवार आहे आणि आपल्याकडे भरपूर पैसा येण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी आपण बरेचसे उपाय करतो, घरात पूजा करतो. बरेच लोक शुक्रवारचा दिवस येण्याची वाट पाहतात, कारण माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असा हा शुक्रवारचा दिवस. शुक्रवारी तुम्ही बघा बऱ्याच महिला वैभव लक्ष्मीचा व्रत करतात, कारण कुणाला वाटतं की माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होऊ नये, येऊ नये, असं कुणाला वाटतं? प्रत्येकालाच वाटतं. त्यामुळे शुक्रवारचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. शुक्रवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात कसलीच कमी पडू नये, कशाचीच कमी पडू नये, घरात माता लक्ष्मीने कायमस्वरूपी आपल्या घरात वास करावा, त्यासाठी आजचा उपाय घेऊन आली आहे. अतिशय सुंदर आहे. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. आता आपल्याला काय करायचंय आजच्या दिवशीच, म्हणजे शुक्रवारच्या दिवशीच, हा शुक्रवारच्या दिवशीच मी व्हिडिओ करते. जर तुम्ही हा व्हिडिओ शुक्ल पक्षात म्हणजे शुक्रवारचा शुक्ल पक्ष असेल तर उत्तमच राहील. तुम्हाला जर शुक्ल पक्ष माहित नसेल किंवा कृष्ण पक्ष माहिती नसेल तर तुम्ही कुठल्याही शुक्रवारी हा उपाय करू शकता. कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं बघा, शु असं लिहिलेलं असतं. शु म्हणजे शुक्ल पक्ष आणि कृ म्हणजे कृष्ण पक्ष. तर शुक्ल पक्षात जर तुम्ही केलात तर उत्तमच, नाही तर कुठल्याही शुक्रवारपासून हा उपाय करू शकता. एकच शुक्रवार करायचा आहे. कंटिन्यू करा व्हिडिओ, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ छान आहे आणि प्रत्येकाला ह्या व्हिडिओचा फायदा होईल इतका सुंदर आहे. आता एक आपल्याला काचेचा ग्लास घ्यायचा आहे. साईज कुठलीही असू शकते, छोटा मोठा कुठलाही असू शकतो, डिझाईन असेल तरीही चालेल. एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्याचबरोबर आपल्याला काय लागणार आहे, शुक्रवारी करणार आहोत की नाही, तर ज्या ज्या माता लक्ष्मीला वस्तू काही प्रिय आहेत त्याच्यातल्या काही वस्तू आपण घेणार आहोत. शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी किंवा कृष्ण पक्षाच्या शुक्रवारी एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्याची साईज कुठलीही असू शकते, त्याच्यावर काहीही डिझाईन सुद्धा असू शकते. त्याच्यात आपल्याला धाग्यावाली खडीसाखर घ्यायची आहे, तीन तुकडे, तीन खडे हे धाग्यावाले घ्यायचे आहेत. बघा नॅचरल जी असते ती घ्यायची आहे, ना की साखर जी आपण प्रसादात खातो तोडलेली असते चौकोनी ती नाही. धाग्यावाली सांगा, पूजेच्या दुकानात जाऊन आरामात मिळते आपल्याला, कुठेही मिळते. तीन खडे खडीसाखरीचे घ्यायचे आहेत, तीन चिमूट आपल्याला हळदीचे त्याच्यात घालायचे आहेत आणि ग्लास भरतील इतके बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. हो, इथे बासमती तांदूळच घ्यायचे आहेत, दुसरे कुठलेही तांदूळ तुम्हाला चालणार नाही. बासमतीचा तुकडा सुद्धा चालणार नाही. बासमती हे अखंड घ्यावे आणि हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे. पूर्ण ग्लास भरायचा आहे, बासमती तांदळाने पूर्ण ग्लास भरायचा आहे. आणि हा जो ग्लास आहे, आपण जिथे किचन ओट्यावर काम करतो बघा, जिथे आपण जेवण करतो किचन ओट्यावर, सर्व काही करतो, तर आपल्या डोक्याच्या उंचीवर आपण आता बघा मी अशी समोर आहे तर हा समोरचा भाग समोर नाही, त्या ग्लासाला पाहताना असं वरती पाहायला लागेल, इतक्या उंचीवर हे ग्लास ठेवायचं. ग्लास जिथे ठेवणार असाल ते ग्लास, त्या ग्लासची जागा जी आहे खालची ती जागा स्वच्छ असावी, त्याच्यावर जाळे जळमटे किंवा धूळ ह्या सर्व गोष्टी नसाव्या. आता हा जो ग्लास तुम्हाला आहे तो स्वच्छ जागेवर ठेवायचा आहे. वरती एखादी छोटीशी डिश झाकण द्या आणि त्यानंतर बघा तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरात कायमस्वरूपी तुझा वास असावा, कधीही घरात कसलीही कमतरता असू नये, भरभराट कायमची असू दे, माझ्या घरात कायम तुझा वास असायला पाहिजे, त्यासाठी हा मी उपाय केलाय आणि ह्या उपायाचा मला भरभरून फळ दे, आशीर्वाद दे, अशी तुम्हाला जशी कशी प्रार्थना करता येईल तशी प्रार्थना करा आणि हा ग्लास पूर्ण महिना तिथेच ठेवा. आता काय करायचं, पूर्ण महिना झाला की हा जो ग्लास आहे हा उचलायचा, घ्यायचा हातात आणि जिथे कुठे एखादं मोठं झाड आहे त्या झाडाखाली हे सर्व नेऊन ग्लासातलं विसर्जन म्हणजे टाकून द्यायचं. तिथे किड्या मुंग्या असतील तर खाऊन घेतील आणि पुन्हा एखाद्या शुक्ल पक्षाच्या किंवा कुठल्याही शुक्रवारपासून तुम्ही हा उपाय कंटिन्यू करू शकता. वर्षभर करा, चार वर्ष करा, पाच वर्ष करा, कायम करा, चालेल, कधीच कसलीच कमी होत नाही ह्या उपायाने. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ज्याने तुमच्या माता माता लक्ष्मी घरात कायम स्थिर राहणार आहे, हा उपाय कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.